हे बघा, ही म्हातारी झालेली आहे. काठी टेकत टेकत आजीबाई आमच्या चाललेल्या आहेत. बघा. <laughs>
आणि ते हात दुखले, हात दुखले.
चला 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 जाऊ.
नाही मम्मी, आता जायचा चौकात.
कुठे?
चौकात.
चौकात. चौकात जायचं. हॅलो फ्रेंड्स,
माझं काम आणि तुमचं काम तिकडे पडतं असं होणार. चालेल चालेल.
रातच्या टायमाला
फक्त नंबर घेऊन ये, मग उद्या तिकडच्या काम करून ये, मी लगेच आता एक
तर आम्ही चाललेलो आहोत फिरायला. आमच्या सासूबाईला घेऊन येतो.
आ,
हे बघा, सासूबाईला फिरायला घेऊन चाललेलो आहोत.
यार, आता मला दांडीची सवय लागली वाटतं.
बघा. हम्म.
हा मम्मी, मला वाटतंय की आता मला दांडीची सवय लागली.
हम्म. हम्म.
म्हणजे पाय दुख.
गुळ.
मी सांगू का? गुळ रेडी करून ठेवू
हा, वाण्याला सांगितलं गुळ काढून ठेवू म्हणून.
मम्मी, चल ना मंदिरात प्लीज. साई.
आता मच्छी खाल्ली ना, नको.
हा
नाही, मच्छी खाल्ली ना, आता नको, नंतर जाऊ कधीतरी. हा का.
यार, असं करतात.
चला, आपण आता हळूहळू हळूहळू जरा चौकामध्ये राऊंड मारून येणार आहोत. आईला फिरवून आणणार आहोत. आई बघा किती मागे आहे. हळूहळू येते. आणि तिकडे आपल्या मोठ्या मुलीचा क्लास आहे तनुचा. तर आम्ही रिटर्न येणार आहोत परत.
उचल नाही यार, उचल ना. मी व्हिडिओ करते. मला उचल नको.
चला बाबा.
Mummy, lollipop. Mummy, lollipop. Mummy, lollipop, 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 lollipop.
काम चालू आहे इकडे, रूमचं काम चालू आहे.
Lollipop. L A P P B B L.
तर आपण आता या जरा बाकावर बसूया.
नाही.
बसूया आई येईपर्यंत जरा.
अरे नाही.
बघा, या ची नर्सरी आहे इथे बघा. खूप छान पेंटिंग केलेलं आहे. आणि आपली आई येते इकडून. चला, आई आलेली आहे.
मम्मी, मम्मी, अय अय मम्मी, मम्मी, ऐक ना.
जरा जरा पुढे जाऊन आम्हाला थांबायला लागतं, कारण आई खूप स्लो चालते हळूहळू. हा हा बोल.
येताना कुल्फी घेऊन येऊया यार. हा मम्मी, येताना कुल्फी घेऊन येऊ.
हम्म हम्म.
हा मम्मी, येताना कुल्फी घेऊन येऊ दीदीला मला तू.
हो हो. हम्म. हो चालेल. तर हे परमेश्वरी, दुर्गा परमेश्वरी मंदिर आहे. नमा करा. ए हम्म. इथे सगळे हारवाले बसलेले असतात. चला.
झालं.
आता जाणार आहोत आपण चौकामध्ये. थोडा वेळ बसूया, म्हणजे कसं तिचा क्लास सुटतो 6 वाजता ना, 6ला 5 मिनिटं कमी असताना आपण निघायचं, तोपर्यंत होईल आपला. बघा, पूर्ण स्वच्छता आहे इथे. दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी इथे मस्त सफाई कामगार काम करत असतात आणि पूर्ण रोड स्वच्छ करतात. बघा, पूर्ण रोड स्वच्छ असतो.
हा मम्मी, जाताना कुल्फी घेऊन जाऊ.
पुन्हा सकाळी करतात. हो ग.
शिवनेरी मम्मी, म्हणजे तुझा भाऊ इथे राहतो शिवनेरी.
तर आई आमची हळूहळू चालते.
आपण भेटणार मामाला.
शिवनेरीला. <laughs> कुठला भाऊ राहतो माझा शिवनेरीला?
तो शिवसेना.
<laughs> शिवसेना. <laughs> तिला कधी काय प्रश्न पडतील ना खरंच.
शिवसेना. माऊली लक्ष्मी माऊली अरे हा,
माऊली माऊली. मस्त चादरी कांबल आहे, भाजीवाले आहेत तिथे.
ही आपल्याकडे साधन आहे, ही आहे. आहा
नको ना मधी मधी ना लागणार ना मग.
आहा तर केलं ना पाणी
आज बसतो माझा. रेड कार पार्किंग आहे, समांतर पार्किंग.
बोलेल ना मी.
आणि हा आमचा कट्टा आहे, तिथे खूप सारे आता बसलेले असतात माणसं
आता नाही बसला, नंतर फ्रेंड
ना. हा, आता नाही बसत, सगळे बसलेले आहेत सगळेच.
मम्मी तुझी फ्रेंड होती ना.
गप.
तू बघितलं?
इथे सकाळी मच्छीवाले बसलेले असतात. हे बघा, मच्छीवाल्यांचं लावलेलं आहे इकडे. <laughs> आता सगळ्या गाड्या लावलेल्या आहेत, पण तिकडे मच्छी असतात मच्छीवाले सकाळचे. आता 6 वाजल्यापासून इथे रहदारी गाड्यांची खूप असते. आता सध्या नाही आहे, पण आता हळूहळू सुरू होईल, कारण कामावरून माणसं घरी चाललेली असतात, त्यामुळे. आता हे बघा, गाड्या नाही आहेत, सगळी लोक बसलेली आहेत मस्त. हा बसण्यासाठी कट्टा बनवलेला आहे तिकडे, पण वाऱ्यावर म्हणून ह्या कट्ट्यावर बसतात सगळे.
पाऊस आल्यावर त्या कट्ट्यात. कुठे गेले ते? कुठे?
आई बसली आहे कट्ट्यावरती. आई कट्ट्यावरती बसली आहेत.
ते शोधते तिथे. मम्मी, 100 रुपये दे ना.
हे काय नवीन इथे? कसली गाडी? अच्छा, यांची गाडी लागते. तर हा आमचा चौक आहे, अष्टविनायक चौक. बघा ठाण्याचा.
मम्मी, तुझ्याकडे फक्त 10 रुपयेच आहेत का? यार, मला खायचंय हे.
हो का?
मला खायचंय यार.
किती वाजले बघते जरा.
यार, मला
ए, पाऊस पडला का? पाणी पडलं तुझ्यावर? माझ्यावर पडलं.
मम्मी, ऐक ना.
इथे हे इथे खुले दालन आहे, खुले दालन. बघा इथे ते पेपर वगैरे असतात लावलेले आणि स्पर्धा वगैरे असतात तेव्हा इथे हे ठेवलं जातं त्यांचे.
हे मी या लाईनीवरून चालते हा. हे बघा माझ्या पायावर
चालेल, मी चालते.
Golden line. अरे तिथे मग मी गोल्डन लाईन मधून चालते.
सोनाली शिंदे.
तिथे मग मला बाहेर नको ना टाकू.
<laughs> अगं, इथे गाड्या आहेत आणि तू मध्ये चालते.
गोल्डन वाली चाल. तिथे हो यार. गोल्डन वाली. अरे, गोल्डन मध्ये जाते.
<laughs>